आपल्या प्रश्नावर जो कोणी लढतोय त्याच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. ही लोक मताची भीक मागायला यांना दरवाजेत करू नका, यांना हाकलून करा, यांना जाब विचारा की बाबा रे, निवडणुकाच्या अगोदर तुला लाडक्या बहिणी वाटत होत्या, आज त्या बहिणी कशा काय परक्या झाल्या? अजूनपर्यंत आमच्या लाडकी बहिणीची पेन्शन कशी काय नाही आली? ज्या वयस्कर वाडगी आहे ना डोकरी, त्या डोकऱ्यांची हो पेन्शन बंद झाली. शेतकरी विमा आहे तो सुद्धा अजूनपर्यंत लोकांना मिळालेला नाही. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं, पण बीजेपी वाले किंवा सत्तेमध्ये बसलेली लोक कुठेच रस्त्यावर तुमच्या प्रश्नावर बोलताना दिसत नाहीत. यांना लाजा कशा वाटत नाही की लोकांच्या प्रश्नावर निवडून आल्यानंतर.